नमस्कार, स्वागत आहे तुमचं Marathi NoticeBoard YouTube चॅनलवर. तर आज तुमच्यासाठी झेडपीतर्फे एक नवीन अपडेट घेऊन आलेलो आहे. आपण इथे काही पदांचे निकाल बघणार आहोत आणि काही पदांचे आपण DV list बघणार आहोत. तर कोणत्या झेडपीची आहे ही सगळी डिटेल माहिती आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ एंडपर्यंत बघा. तर चला जास्त वेळ वाया न घालवता डायरेक्ट व्हिडिओच्या टॉपिककडे वळूया. तर आता इथे सगळ्यात पहिले निकाल तुम्हाला दिसत असेल कोणत्या पदाचा आहे. इथे बघा तुम्हाला दिसत असेल आरोग्य सेविका या पदाचा निकाल आहे. इथे तुम्हाला पद दिसत असेल. कोणत्या झेडपीचा आहे? पालघर झेडपीचा. तर आता निकाल कसा बघायचा ते मी तुम्हाला सांगतो. त्याआधी ज्यांना माहिती निकाल कसा बघायचा त्यांनी काय करायचं, व्हिडिओ पुढे घेऊन बघायचं आहे. कोणत्या पदांच्या DV list लागलेल्या आहेत ते तुम्ही पुढे बघून घ्यायचे आणि निकाल पण पुढे बघून घ्यायचे. ज्यांना माहीत नाही त्यांनी इकडे लक्ष द्या. इथे बघा रोल नंबर दिलेला आहे, इथे तुमचा रजिस्ट्रेशन नंबर, इथे कॅटेगरी दिली, इथे जेंडर, त्यानंतर इथे तुमची डेट ऑफ बर्थ दिली, इथे तुमचं नाव दिलेलं आहे, त्यानंतर इथे तुम्हाला सब्जेक्ट वाईज सेपरेट मार्क दिले, कोणत्या सब्जेक्टमध्ये तुम्हाला किती मार्क पडले ते इथे तुम्हाला दिसणार आहे. त्यानंतर इथे टोटल मार्क दिले, नंतर इथे रिमार्क दिलेला आहे तुम्हाला. त्यानंतर इथे बघा तुम्हाला पुढे तुमचं हायेस्ट क्वालिफिकेशन दिलेलं आहे, त्यानंतर इथे तुमचं लोएस्ट क्वालिफिकेशन दिलेलं आहे, त्यानंतर इथे तुम्हाला पर्सेंटेज मार्क दिलेले पुढे. अशा प्रकारे हा संपूर्ण निकाल लागलेला आहे. तुम्ही तुमचं नाव शोधून घ्यायचं, त्यानंतर तुम्हाला किती मार्क आहे ते बघून घ्यायचे. जर तुमचं नाव तुम्हाला सापडत नसेल तर इथे बघा रजिस्ट्रेशन नंबर दिला आहे तो टाकून बघा, तरी नाही सापडलं तर इथे रोल नंबर दिलेला आहे तो पण टाकून बघा. अशा प्रकारे तुम्ही हे सगळं टाकून तुमचं नाव शोधून घ्यायचं. खाली स्क्रोल केलं तर तुम्हाला पूर्ण निकाल दिसून जाईल. संपूर्ण निकालाची पी डी एफ इथे दिलेली आहे. त्यानंतर जर तुमचं नाव निकालात आलेलं नसेल तर ते का आलेलं नाही, तर त्याचं कारण असं आहे, ही जी आहे ही मेरिट लिस्ट आहे, हा संपूर्ण निकाल नाही आहे. मेरिट लिस्टमध्ये त्यांचेच नाव येतात जे एक्झाम क्वालिफाय करता. तर आता इथे बघा तुम्हाला दोनशे मार्काची एक्झाम होती, तर ही एक्झाम जर तुम्हाला क्वालिफाय करायची असेल तर तुम्हाला मिनिमम नव्वद मार्क पाहिजे. नव्वद किंवा त्याच्या जर वरती तुम्हाला मार्क असेल तर तुम्ही ही एक्झाम क्वालिफाय केलेली आहे. ज्यांना त्याच्या खाली मार्क आहे ते उमेदवार ही एक्झाम क्वालिफाय करू शकलेले नाही, त्यामुळे त्यांचं या लिस्टमध्ये नाव येणार नाही. ज्यांचं नाव आलेलं आहे त्यांनी त्यांचं नाव शोधून घ्यायचं आहे, ज्यांचं नाव सापडलं नाही त्यांनी समजून घ्यायचं आपण ही एक्झाम क्वालिफाय करू शकलो नाही. तर आता आपण पुढची लिस्ट बघूया. तर इथे बघा पुढची लिस्ट कोणत्या झेडपीची, चंद्रपूर झेडपीची, कोणत्या पदाची, त्याच पदाची आरोग्य सेविका. इथे तुम्हाला पद दिसत असेल. तर निकाल कसा बघायचा ते मी तुम्हाला आत्ताच सांगितलंय, त्या पद्धतीने तुम्ही तुमचा निकाल बघून घ्या, तुमचं नाव शोधून घ्या निकालात. इथे तुम्हाला किती मार्क आहे ते समजून जाईल. आणि जर तुमचं नाव सापडत नसेल तर इथे बघा तुम्हाला मी सांगितलंय रजिस्ट्रेशन नंबर दिला आहे तो टाकून बघा, त्याने नाव शोधून बघा, त्याने नाही सापडलं तर इथे रोल नंबर दिला आहे ते टाकून तुम्ही तुमचं नाव शोधून बघा. अशा प्रकारे हा संपूर्ण निकाल दिलेला आहे तुम्हाला. खाली स्क्रोल केलं तर तुम्हाला पूर्ण निकाल दिसून जाईल. तर आता पुढचा निकाल बघूया.
तर पुढचा निकाल कोणत्या झेडपीचा? गडचिरोली झेडपीचा. इथे बघा तुम्हाला निकाल दिसत असेल, आरोग्य सेविका या पदाचा हा निकाल आहे. त्यानंतर इथे तुम्ही तुमचं नाव शोधून घ्यायचं. नाव जर सापडत नसेल तर कसं शोधायचं हे पण मी तुम्हाला सांगितलं आहे. इथे तुम्हाला टोटल मार्क दिले ते तुम्ही बघून घ्या. खाली स्क्रोल केलं तर तुम्हाला पूर्ण निकाल दिसून जाईल, तो पण तुम्ही बघून घ्या. आणि अजून एक गोष्ट म्हणजे तुमचं जर यात नाव आलं नाही, ते का आलं नाही त्याचं पण रिझन मी तुम्हाला सांगितलेलंच आहे. तर आता आपण पुढचा निकाल बघूया. तर इथे बघा पुढचा निकाल नाही आहे. इथून आता आपण डीव्ही लिस्ट बघणार आहोत. या सगळ्या डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या लिस्ट आहे पुढच्या, त्या कोणकोणत्या झेडपीच्या आहे, कोणकोणत्या पदांच्या आहे ते आपण आता बघणार आहोत. तर इथे बघा आपण आत्ताच बघितला गडचिरोली झेडपीचा निकाल, त्याच निकालाची ही डीव्ही लिस्ट आहे. आरोग्य सेविका महिला या पदाची ही डीव्ही लिस्ट आहे, इथे तुम्हाला दिसत असेल. आणि याच लिस्टमध्ये आरोग्य सेवक पुरुष पन्नास टक्के यांची लिस्ट दिलेली, एकत्र लिस्ट ही दोन्ही पदांची एकत्र लिस्ट दिलेली. इथे खाली जर आलं तर तुम्हाला कागदपत्र पडताळणीचं ठिकाण दिसेल. इथे बघा तुम्हाला ठिकाण दिलेलं आहे, या ठिकाणी तुमची कागदपत्र पडताळणी होणार आहे. किती वाजता पोहोचायचे तुम्हाला? अकरा वाजता पोहोचायचे आहे त्या ठिकाणी. आणि इथे बघा खाली आलं तर आरोग्य सेवक पुरुष पन्नास टक्के यांची कागदपत्र पडताळणी कधी होणार आहे? अठरा तारखेला होणार आहे. आणि आरोग्यसेवक महिला यांची कागदपत्र पडताळणी कधी होणार आहे? एकोणावीस तारखेला. इथे तुम्हाला दिसत असेल तारीख. तर आता खाली आल्यावर इथे त्यांनी तर आता इथे खाली जर तुम्ही स्क्रोल केलं तर इथे तुम्हाला डॉक्युमेंटची यादी दिसेल, कोणकोणते डॉक्युमेंट तुम्हाला न्यायचे. या यादीवर आपण एक डिटेल व्हिडिओ बनवलेला आहे. तुम्हाला कोणकोणते डॉक्युमेंट कसे कसे मिळवायचे जर तुमच्याकडे नसतील तर ते सर्व मी त्या व्हिडिओत सांगितलं आहे. तो व्हिडिओ तुम्ही नक्की बघून घ्या. तो जर व्हिडिओ तुम्ही बघितला नसेल तर त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देतोय, तिथे जाऊन तुम्ही तो व्हिडिओ नक्की बघून घ्या. तर आता खाली स्क्रोल केलं तर तुम्हाला लिस्ट दिसेल. इथे बघा तुम्हाला दिसत असेल आरोग्यसेवक महिला या पदाची ही डीव्ही लिस्ट आहे, सोपी डीव्ही लिस्ट आहे. इथे तुम्हाला नाव दिलेलं आहे, इथे जन्मतारीख दिली तुमची, त्यानंतर इथे तुमचा बैठक क्रमांक दिलेला आहे, त्यानंतर इथे बघा तुमचे मार्क दिलेले टोटल पेपराचे आणि तुम्हाला किती मार्क पडले ते इथे दिलेले आहे. अशा प्रकारे सोपी लिस्ट आहे, तुम्ही तुमचं नाव शोधून घ्यायचं आहे. आता त्यातच खाली गेलं तर आरोग्यसेवक पुरुष पन्नास टक्केची लिस्ट आपल्याला बघायला मिळेल. इथे बघा इथे तुम्हाला आरोग्यसेवक पुरुष पन्नास टक्के या पदाची ही डीव्ही लिस्ट दिसेल. इथे तुम्ही तुमचं नाव शोधून घ्यायचं आहे. सेम लिस्ट आहे, वरती जसं आपण बघितलं तसंच तुम्ही तुमचं नाव शोधून घ्यायचं आहे. तुमचं कागदपत्र पडताळणी कधी होणार आहे हे पण मी तुम्हाला सांगितलं आहे, सगळी माहिती तुम्हाला सांगितली, तुम्ही तुमचं नाव शोधून घ्या. आता आपण पुढची डीव्ही लिस्ट बघूया. तर आता पुढची डीव्ही लिस्ट कोणत्या झेडपीची? नांदेड झेडपीची. तर आता कोणत्या पदाची? इथे बघा तुम्हाला खाली आल्यावर दिसत असेल आरोग्य सेविका या पदाची ही डीव्ही लिस्ट असणार आहे. आता इथे तुम्हाला या प्रसिद्धीपत्रकात सांगितलंय की तुमचं कागदपत्र पडताळणी कधी असणार आहे, कुठे होणार आहे. तर इथे बघा कागदपत्र पडताळणी तुमची अठरा तारखेला होणार आहे. सकाळी दहा वाजता तुम्हाला पोहोचायचे. तुम्हाला कुठे पोहोचायचे? इथे बघा जिल्हा प्रशिक्षण संघ वजिराबाद नांदेड इथे तुम्हाला पोहोचायचे कागदपत्र पडताळणीसाठी. इथे तुम्हाला ठिकाण दिलेलं आहे. तर आता खाली आल्यावर तुम्हाला लिस्ट दिसेल. इथे बघा आरोग्यसेवक महिला दिसेल तुम्हाला आणि ही डॉक्युमेंटची लिस्ट दिलेली.
यात जे डॉक्युमेंट आहे ते तुमच्याकडे असणं गरजेचंच आहे. यावर आपण एक सेपरेट व्हिडिओ बनवलेला आहे, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली, तिथे तुम्ही जाऊन तो बघून घ्या. तुमच्याकडे जर काही डॉक्युमेंट नसतील तर ते कसे मिळवायचे हे पण मी तुम्हाला त्या व्हिडिओत सांगितलं आहे, तो व्हिडिओ तुम्ही नक्की बघून घ्या. हे तर होतं प्रसिद्धीपत्रक. आता लिस्ट जर याची बघायची असेल तर इथे बघा तुम्हाला पुढे लिस्ट दिलेली आहे नांदेड झेडपीची, इथे तुम्हाला दिसेल कोणत्या पदाची, आरोग्य सेविका या पदाची. इथे बघा तुम्हाला खाली पूर्ण लिस्ट दिसेल. इथे तुम्हाला बैठक क्रमांक दिला आहे, आसन क्रमांक, इथे तुमची कॅटेगरी दिली आहे, इथे तुमचं नाव दिलेलं आहे आणि तुम्हाला इथे पुढे किती मार्क पडले ते इथे दिलेले आहे. अशा प्रकारे ही लिस्ट दिली. आपण जी मागाशी माहिती बघितली ती याच लिस्टची बघितली. तर आता इथे खाली स्क्रोल केलं तर तुम्हाला पूर्ण लिस्ट दिसून जाईल. तर आता आपण पुढची लिस्ट बघूया. तर पुढची लिस्ट कोणत्या झेडपीची आहे? नांदेड झेडपीचीच आहे. कोणत्या पदाची? अंगणवाडी पर्यवेक्षिका या पदाची. त्यांची कागदपत्र पडताळणी कधी होणार आहे? इथे बघा एकोणावीस तारखेला होणार आहे. टाईम काय असणार आहे? साडेदहा. आणि कुठे होणार आहे ते इथे बघा तुम्हाला पुढे पत्ता दिलेला आहे या ओळीत. हा या ठिकाणी तुमची कागदपत्र पडताळणी होणार आहे. हा पत्ता तुम्ही नीट बघून घ्या. इथे खाली स्क्रोल केलं तर तुम्हाला डॉक्युमेंटची लिस्ट दिसेल. हे सर्व डॉक्युमेंट तुमच्याकडे पाहिजे. मी मगाशीच सांगितलं, यावर एक सेपरेट व्हिडिओ बनवलेला आहे, डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक पण दिलेली आहे, तुम्ही तो जाऊन बघून घ्या. सगळे डॉक्युमेंट कसे न्यायचे ते तुम्हाला सगळं त्यात कळून जाईल. तर आता आपण या पदाची लिस्ट बघूया. तर इथे बघा अंगणवाडी पर्यवेक्षिका तुम्हाला दिसत असेल नांदेड झेडपी, याची ही डीव्ही लिस्ट आहे. ज्यांचं यात नाव आहे त्यांची कागदपत्र पडताळणी होणार आहे. इथे तुम्हाला बैठक क्रमांक दिला आहे, इथे तुमची कॅटेगरी, इथे तुमचं नाव दिलेलं आहे आणि तुम्हाला किती मार्क पडले ते इथे दिलेले. अशा प्रकारे खाली स्क्रोल केलं तर तुम्हाला पूर्ण लिस्ट दिसून जाईल. तर आता आपण पुढची डीव्ही लिस्ट बघूया. पुढची डीव्ही लिस्ट कोणत्या झेडपीची? नांदेड झेडपीचीच आहे. पद कोणतं आहे? इथे बघा तुम्हाला दिसत असेल आरोग्यसेवक पुरुष चाळीस टक्के या पदाची डीव्ही लिस्ट असणार आहे. यांची कागदपत्र पडताळणी कधी होणार आहे? इथे खाली स्क्रोल केलं तर इथे बघा तुम्हाला तारीख दिसेल, अठरा तारखेला होणार आहे. आणि किती वाजता पोहोचायचे तुम्हाला? दहा वाजता. इथे तुम्हाला पुढे यावेळी ठिकाण दिलेलं आहे, या ठिकाणी तुम्हाला पोहोचायचे आहे. खाली स्क्रोल केलं तर तुम्हाला इथे बघा कागदपत्र पडताळणीची पूर्ण लिस्ट दिसून जाईल. या लिस्टवर मी एक सेपरेट व्हिडिओ बनवलेला आहे, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. यापैकी जर तुमच्याकडे काही डॉक्युमेंट नसतील तर ते कसे मिळवायचे हे सगळं मी तुम्हाला त्या व्हिडिओत सांगितलेलं आहे, तो व्हिडिओ तुम्ही नक्की बघून घ्या. तर आता इथे बघा हे जे पद आहे आरोग्यसेवक पुरुष चाळीस टक्के नांदेड झेडपीचं, याची आता मी तुम्हाला डीव्ही लिस्ट दाखवणार आहे. तर इथे बघा तुम्हाला दिसत असेल आरोग्यसेवक पुरुष चाळीस टक्के नांदेड झेडपी, तर या पदाची डीव्ही लिस्ट आहे. इथे बघा तुम्हाला आसन क्रमांक दिसेल म्हणजे तुमचा रोल नंबर, त्यानंतर इथे तुमची कॅटेगरी, त्यानंतर इथे बघा तुमचं नाव दिसेल, इथे तुम्हाला किती मार्क पडले ते इथे दिसतील तुम्हाला. अशा प्रकारे ही डीव्ही लिस्ट आहे. खाली स्क्रोल केलं तर तुम्हाला पूर्ण लिस्ट दिसेल. इथे तुम्ही तुमचं नाव शोधून घ्या, तुमचं नाव आहे का नाही ते बघून घ्या. तर आता आपण पुढची डीव्ही लिस्ट बघूया. तर इथे बघा पुढची डीव्ही लिस्ट कोणत्या झेडपीची? अहमदनगर झेडपीची. कोणत्या पदाची? आरोग्यसेवक महिला या पदाची. इथे बघा तुम्हाला खाली पूर्ण लिस्ट दिसेल. इथे तुम्हाला तुमचं नाव दिलेलं आहे, त्यानंतर इथे तुमची कॅटेगरी दिली आणि इथे मार्क दिले. सोपी लिस्ट आहे, नाव शोधून घ्यायचे तुम्ही. खाली स्क्रोल केलं तर तुम्हाला पूर्ण लिस्ट दिसेल. तर आता यांची कागदपत्र पडताळणी कधी होणार आहे ते आपण बघूया.
तर इथे पुढं आलं तर इथे बघा जिल्हा परिषद सरळ सेवा भरती दोन हजार तेवीस हे अहमदनगर झेडपीचंच आहे. इथे तुम्हाला दिसत असेल स्थळ तुम्हाला कुठे पोहोचायचे कागदपत्र पडताळणीसाठी, इथे तुम्हाला ते स्थळ दिलेलं आहे. छत्रपती शिवाजी महाराज सभागृह, चौथा मजला, जिल्हा परिषद अहमदनगर या ठिकाणी तुमची कागदपत्र पडताळणी होणार आहे. पद इथे तुम्हाला दिसत असेल आरोग्यसेवक महिला. तर आता यांची जी कागदपत्र पडताळणी ती या दोन दिवशी होऊन गेलेली आहे. अर्धी कागदपत्र पडताळणी उद्या होणार आहे साडेदहा वाजता. ज्यांचं चारशे एक ते पाचशे एकावन्न यामध्ये नाव आलेलं आहे, या अनुक्रमांकाच्या आत नाव आले त्यांनी बघून घ्या त्यांचं नाव आहे का नाही. तर आता आपण पुढची डीव्ही लिस्ट बघूया. तर इथे बघा पुढची डीव्ही लिस्ट कोणत्या झेडपीची आहे, अहमदनगर झेडपीचीच आहे. इथे तुम्हाला दिसत असेल कोणत्या पदाची आहे, आरोग्यसेवक पुरुष चाळीस टक्के या पदाची. इथे तुम्हाला पूर्ण लिस्ट दिसेल, यात तुमचं नाव आहे का नाही ते तुम्ही शोधून घ्या. खाली स्क्रोल केलं तर तुम्हाला पूर्ण लिस्ट दिसून जाईल. तर आता कागदपत्र पडताळणी कधी होणार आहे ते आपण बघणार आहोत. तर इथे बघा पद तुम्हाला दिसत असेल आरोग्यसेवक पुरुष चाळीस टक्के. कागदपत्र पडताळणी कधी होणार आहे, तेरा तारखेला म्हणजेच उद्या. किती वाजता पोहोचायचे तुम्हाला, दुपारी दोन वाजता तिथे पोहोचायचे. स्थळ काय असणार आहे, तेच स्थळ असणार आहे आपण मगाशी जे बघितलं आरोग्य सेविकेसाठी. इथे बघा छत्रपती शिवाजी महाराज सभागृह, चौथा मजला, जिल्हा परिषद अहमदनगर या ठिकाणी तुमची कागदपत्र पडताळणी होणार आहे. तर आता आपण पुढची डीव्ही लिस्ट बघूया. इथे बघा तुम्हाला पुढची डीव्ही लिस्ट दिसत असेल कोणत्या पदाची, आरोग्यसेवक पुरुष पन्नास टक्के या पदाची. इथे बघा अहमदनगर झेडपीची ही डीव्ही लिस्ट आहे. तुम्हाला ही पूर्ण लिस्ट दिसत असेल. खाली स्क्रोल केलं तर तुम्हाला लिस्ट दिसून जाईल सगळी. तुम्ही यात तुमचं नाव शोधून घ्या. डीव्ही लिस्टमध्ये तुमचं नाव कसं शोधायचं आहे तुम्हाला माहितीच आहे. तर आता आपण कागदपत्र पडताळणी कधी होणार आहे ते बघूया. इथे जर पुढे आलं तर इथे बघा तुम्हाला पद दिसेल. तुमची कागदपत्र पडताळणी कधी होणार आहे, अठरा तारखेला होणार आहे. अठरा तारखेला कोणाची होणार आहे, इथे बघा अनुक्रमांक एक ते दोनशे या दरम्यान ज्यांचं नाव आहे तर त्यांचीच अठरा तारखेला होणार आहे. कधी होणार आहे, सकाळी साडेदहा वाजता. इथे बघा एकोणावीस तारखेला उरलेल्यांची होणार आहे आणि इथे कधी ते पोचायचे त्यांनी साडेदहा वाजताच पोचायचं आहे. तर अशा प्रकारे ही अहमदनगर झेडपीची डीव्ही लिस्ट होती आरोग्यसेवक पुरुष पन्नास टक्के या पदाची. तर आता आपण पुढची डीव्ही लिस्ट बघूया. तर पुढची डीव्ही लिस्ट कोणत्या झेडपीची आहे, जळगाव या झेडपीची आहे. कोणत्या पदाची, इथे बघा तुम्हाला पद दिसत असेल आरोग्य सेविका या पदाची. कागदपत्र पडताळणी कधी होणार आहे, उद्याच होणार आहे. तेरा तारीख इथे दिलेली. टायमिंग काय असणार आहे, अकरा वाजता तुम्हाला तिथे पोहोचायचं आहे. ठिकाण काय असणार आहे, इथे बघा तुम्हाला दिलं आहे जिल्हा परिषद जळगाव येथे तुमची कागदपत्र पडताळणी होणार आहे, त्या ठिकाणी तुम्हाला पोहोचायचं आहे. खाली स्क्रोल केलं तर हे जे डॉक्युमेंट आहे यावर मी एक तुम्हाला डिटेल व्हिडिओ बनवून दिलेला आहे, तो तुम्ही नक्की बघून घ्या. तर आता याची लिस्ट बघूया आपण. इथे बघा जळगाव झेडपीचीच ही डीव्ही लिस्ट आहे आरोग्य सेविका महिला या पदाची. या लिस्टमध्ये तुमचं नाव आहे का नाही ते तुम्ही शोधून घ्या. तुमची उद्या कागदपत्र पडताळणी आहे, त्यामुळे तुम्ही तुमचं नाव नीट काळजीपूर्वक शोधून घ्या. तर आता आपण पुढची डीव्ही लिस्ट बघूया.
तर पुढची डीव्ही लिस्ट कोणत्या झेडपीची, इथे बघा आरोग्यसेवक महिला या पदाची इथे तुम्हाला दिसत असेल पूर्ण लिस्ट. खाली तुम्ही तुमचं नाव शोधून घ्यायचे, खाली स्क्रोल करून पूर्ण लिस्ट दिलेली तुम्हाला इथे. तर आता इथे खाली स्क्रोल केलं त्याही खाली तर इथे बघा तुम्हाला समजून जाईल कोणत्या झेडपीची. तर इथे चंद्रपूर झेडपीची ही डीव्ही लिस्ट आहे. तर आता आपण इथे बघितलं, पूर्ण खाली स्क्रोल करून बघितलं, यात कुठेच दिलेलं नाही आहे कागदपत्र पडताळणी कधी होणार आहे, कुठे होणार आहे, ठिकाण काय असणार आहे. तर आता ज्यांनी चंद्रपूर झेडपीमध्ये आरोग्य सेविका या पदासाठी अप्लाय केलेले त्यांनी काय करायचे, त्यांचे ईमेल चेक करायचे. तुम्हाला सगळी माहिती तुमच्या ईमेलवर समजणार आहे. तुमची कागदपत्र पडताळणी कधी होणार आहे, ठिकाण काय असणार आहे, टायमिंग काय असणार आहे, ही सर्व इन्फॉर्मेशन तुम्हाला ईमेलवर येऊन जाईल. ईमेल कोणते, फॉर्म भरताना तुम्ही जे ईमेल दिले होते ते तुम्ही चेक करा. तर अशा प्रकारे आज आपण काही डीव्ही लिस्ट बघितल्या. डीव्ही लिस्टची ही जी अपडेट आहे ही थोडी लेट आलेली. मी आधीच्याच व्हिडिओमध्ये तुम्हाला कारण सांगितलं आहे व्हिडिओ का लेट येत आहे. मी ज्या माईकमधून तुमच्यासाठी व्हिडिओ रेकॉर्ड करतो ते माईक सध्या खराब झालेलं आहे, त्यामुळे हा व्हिडिओ लेट झाला. पण यापुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला वेळेच्या वेळी अपडेट भेटत जाईल, त्यामुळे तुम्ही आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर या व्हिडिओला लाईक नक्की करा. जे पण तुमचे मित्रमैत्रीण असेल त्यांच्यापर्यंत पटकन हा व्हिडिओ पोहोचवा, कारण उद्याच कागदपत्र पडताळणी आहे. आणि सबस्क्राईब केल्यानंतर जे बेल आयकॉन आहे ते पण प्रेस करून ठेवा, म्हणजे काय होईल की तुम्हाला या ज्या अपडेट या लवकर भेटत जातील.